नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो एक विशेष व्हिडिओ. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील आजचा सोयाबीन बाजारभाव, सोयाबीन मार्केट रेट, आज महाराष्ट्रामध्ये काय सोयाबीनचे दाम आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. आज सर्वाधिक सोयाबीनचे बाजारभाव महाराष्ट्रामध्ये अहमदपूर या ठिकाणी 4600 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सरासरी सोयाबीन बाजारभाव जर आजचा बाजारभाव जर बघितला तर 40, 45, 46 रुपयापर्यंत टॉप मार्केट रेट आहे. यामध्ये नागपूर असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, रिसोड असेल, लातूर असेल, ही सोयाबीनची महत्त्वाची पिकं असणारी तालुके आहेत. याच्यामध्ये जर आपण बाजारभाव बघितला 40 ते 46 रुपये प्रति किलोचा बाजारभाव आहे, 4000 ते 4500 रुपये. गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये सोयाबीन अजूनही म्हणावा तसा बाजारभाव मिळत नाही. गेल्या वर्षी या वेळेस 5000 ते 5500च्या घरात बाजारभाव होते, परंतु यावर्षी अजूनही बाजार कमी असल्याने शेतकरी वर्ग नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारने 5300 हमीभाव दिला असला तरी बाजारभाव हा स्थिर दिसत आहे. त्यामध्ये बघूया पहिलं मार्केट कारंजा मार्केट 950 क्विंटल अवकाले 4000 ते 4470 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये सरासरी दर 40 ते 44 रुपये आपल्याला दिसत आहे. या पुढील मार्केट जे आहे महाराष्ट्रामध्ये कारंजाचा विचार जर केला, अमरावती 2973 क्विंटल अवकाले 4050 ते 4440 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर 40 ते 44.4 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केटचा विचार जर केला, यामध्ये आपण जर बघितलं तर बाजारभाव वाशिम 900 क्विंटल अवकले 3800 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये सरासरी दर 38 ते 45 रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहमदपूर 231 क्विंटल अवकले 3800 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहमदपूर शहरामध्ये सरासरी दर 38 ते 46 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. त्याच्या आधी बघा आपण बघितलं रिसोड 1245 क्विंटल अवकले 3800 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रिसोड शहरामध्ये सरासरी दर आजचा सोयाबीन बाजारभाव रिसोड सोयाबीन मार्केट रेट 38 ते 44 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव बघूया. लासलगाव 4450, माजलगाव सोयाबीन मार्केट 4300, सिल्लोड 4000, कारंजा 4400, तुळजापूर 4350, सोलापूर 4300 ते 4500 रुपये. आजचा सोयाबीन मार्केट रेट इतर महत्त्वाच्या ठिकाणी बघितला नागपूर 4341, हिंगोली 4500, त्याचबरोबर कोपरगाव 4351, मेहकर 4355, लातूर 4300, अकोला 4400, जालना 4300, यवतमाळ 4395, वाशिम 4400, हिंगणघाट 4500 रुपये, जिंतूर 4371, मलकापूर 4365, मूर्तिजापूर 4395 रुपये. सरासरी दर 40 ते 44 रुपये. वरुड 4200, सेनगाव 4100, औरत शहाजहान 4400, अहमदपूर 4600 रुपये, सिंधी 4300, सिंधी सेलू 4300, उमरेड 4200. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top market soybean market rate. आजचा सोयाबीन मार्केट बाजारभाव सरासरी दर 40 ते 46 रुपये प्रति किलो बाजारभाव. जर आपणास आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.